पुण्यापासून साधारणतः 35 किलोमीटर अंतरावर असलेला परिसर म्हणजे तळेगाव दाभाडे. या परिसरामध्ये एक ऐतिहासिक वास्तू आहे, ज्या वास्तूचा थेट संदर्भ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी आहे. नालंदा आणि तक्षशिला सारखे आधुनिक विद्यापीठ स्थापन करण्याच्या उद्देशाने या परिसरात बंगल्यासहित 41 एकर जमीन बाबासाहेबांनी खरेदी केली होती. 1949 ते 1956 या काळामध्ये बाबासाहेबांचे या परिसरात जाणं येणं होतं. याचा उल्लेख डॉक्टर सवितामाई आंबेडकर यांच्या डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या पुस्तकामध्ये आढळतो. या परिसरात हजारो वर्षापूर्वीच्या काळात खोदल्या गेलेल्या बौद्ध लेणी आहे. एकीकडे बौद्ध लेणींनी चैतन्यमय झालेला परिसर, तर बाजूलाच देहू आणि आळंदीचा संतमय विचारांचा परिसर. यामुळे तळेगावचा हा परिसर बाबासाहेबांना हवाहवासा आणि आकर्षक वाटत होता. याच परिसराच्या मातीत बाबासाहेबांनी शैक्षणिक क्रांतीचं एक स्वप्न बघितलं होतं.